नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
आज आपण भेटायला आलो आहे डोळ्याचे गैरसमज आणि समज याबद्दलची डिटेल माहिती घेण्यासाठी डॉक्टर श्रीधर ठाकूर यांच्याकडे. डॉक्टर साहेब हे इन्फिगो I हॉस्पिटलची जी मोठी चेन आहे, या चेनचे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. आपले जे काही नेहमीचे गैरसमज असतात, बरेच प्रश्न आपल्या मनामध्ये असतात, त्याचं योग्य आणि शास्त्रोक्त उत्तर ऐकण्यासाठी आपण डॉक्टरांना प्रश्न विचारणार आहोत. त्यापैकी आजचा हा प्रश्न. तर डॉक्टर, आता चष्मा ही फार महत्वाची गोष्ट झालेली आहे. चष्मे हरवतात, चष्मे मिळत नाहीत, वेळेला सापडत नाहीत, अनेक गोष्टी असतात. मग चष्मा घालवण्यासाठी आपण काही असे उपाय सजेस्ट कराल का किंवा त्याची माहिती द्याल का?
चष्मा घालवण्यासाठी एक उपाय जो उपलब्ध आहे तो म्हणजे लॅसिक प्रोसिजर याला म्हणतात. लॅसिक ही प्रोसिजर आहे, ही सर्जरी नव्हे. ह्याच्यामध्ये डोळ्यावरती जो कॉर्निया नावाचा पातळ एक पापुद्रा असतो, म्हणजे कवच असतं, ते थोडंसं लेझरच्या सहाय्याने रिशेप करतात, त्याचा पुन्हा पुन्हा एकदा वेगळा आकार त्याला देतात, त्यामुळे चष्मा निघून जातो. अर्थात याला पात्रतेचे काही निकष आहेत. जो कॉर्निया आहे त्याचा थिकनेस महत्वाचा आहे, त्यानंतर तुमचं वय महत्वाचं आहे. तुमचा जर सतत नंबर बदलत असेल तर तुम्ही लॅसिकसाठी योग्य कॅन्डिडेट नाही. लॅसिक करायचं उत्तम वय आहे साधारणपणे 20-21 वर्षापासून, 20-21 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंत. पण माझ्या मते तो 20-21 वर्ष ते 25-26 वर्ष ह्याच्यामध्ये करून घेणं उत्तम आहे. म्हणजे जितक्या लवकरच्या वयामध्ये तुम्ही तो कराल, पण त्याला वयाची मर्यादा 20-21 वर्षांची आहे. आणि त्याच्यासाठी आधी साधारणपणे 8 ते 9 महिने चष्म्याचा नंबर हा स्थिर असला पाहिजे, तो बदललेला नाही नसला पाहिजे. ही दुसरी अट आहे. तिसरं, त्याचा थिकनेस पाहिजे कॉर्नियाचा व्यवस्थित. आणि तुम्हाला कॉर्निया तज्ज्ञ जो आहे, कॉर्निया स्पेशालिस्ट आहे, त्याच्याकडून त्याच्यासाठी क्लिअरन्स घ्यायचा आहे. कॉर्निया ही डोळ्याचीच एक सब स्पेशालिटी आहे, तर त्या तज्ज्ञांनी तो बघितला पाहिजे. आणि मग तुम्ही त्याच्या मताप्रमाणे जर त्याच्यासाठी फिट असाल लॅसिक प्रोसिजर करण्यासाठी, तर तुम्हाला लॅसिक प्रोसिजर करता येते. लॅसिकची प्रोसिजर म्हणजे लेझर द्वारे केली जाणारी प्रोसिजर आहे आणि ही साधारणपणे 5 ते 7 मिनिटात आटपते. त्यानंतर तुम्ही तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी तुमच्या नेहमीच्या कामाला सुरुवात करू शकता. काही वेळेला ती प्रोसिजर झाल्यानंतर थोडंसं रात्रीच्या वेळेला पहिल्या दिवशी दुखू शकतं. तुम्हाला डोळ्यात ड्रॉप घालण्यासाठी औषधं दिली जातात, ती तुम्ही घ्यायची आहे.
तिसऱ्या दिवशी, आठव्या दिवशी फॉलोअपला यायचंय, एक महिन्यानंतर फॉलोअपला यायचंय. याने तुमचे चष्म्याचे ठराविक नंबर, त्याला रेंज आहे, ते नंबर तुमचे जाऊ शकतात. असं नाही की सरसकट सगळे खूप मोठे नंबर असतील तर ते जात नाहीत, परंतु ठराविक रेंजमध्ये जर नंबर असेल तर मात्र तो जाऊ शकतो. जे खास करून तरुण विद्यार्थी आहेत, मुलं आहेत, मुली आहेत किंवा ज्यांना पोलीसमध्ये जायचंय, आर्मीमध्ये जायचंय, त्यांच्यासाठी हा उत्तम उपाय आहे. आणि तो जितका लवकरात लवकर तुम्ही करून घ्याल 21 वर्ष पूर्ण झाल्यावर, तितका जास्त फायद्याचा असतो. कारण अशा व्यक्तींना साधारणपणे 40 वर्षानंतर जो 40चा चष्मा आहे तो लागू शकतो, परंतु त्यांना 20-22 वर्ष तरी हा फायदा मिळतो.
मिळतो. पण म्हणजे अल्टिमेटली सर, 21 वर्षाच्या आधीच्या मुलांचा चष्मा घालवण्यासाठी ऑपरेशन नाही किंवा प्रोसिजर काही नाहीये का?
नाही, कारण डोळ्यामध्ये कसं असतं, डोळ्याची पूर्ण डेव्हलपमेंट व्हायला, त्याचं विकसन व्हायला एक ठराविक वय असतं. त्यामुळे शक्यतो अशा गोष्टी त्याच्या आधी केल्या जात नाही. दुसरं, सतत जर नंबर बदलत असेल तर आपल्याला अशा प्रकारच्या प्रोसिजर करता येत नाही. हे पेशंटच्या हितासाठी असतं. त्यामुळे डोळ्याची वाढ पूर्ण झाली की मगच कुठल्या तरी ज्या कुठले उपचार आहेत ते करायचे.
म्हणजे पहिली दुसरीतल्या मुलांना जो चष्मा लागतो त्याच्याबद्दल आत्ता काही करता येणार नाही त्यांच्या ह्या वयामध्ये.
त्याच्यासाठी मग त्यांना नेमका कुठल्या प्रकारचा चष्मा लागलाय, कशामुळे चष्मा लागलाय हे तपासून घेऊन त्याच्यावर उपचार आहेत. अगदी लहान मुलांना सुद्धा, पहिली दुसरीतल्या मुलांना उपचार आहेत, उपचार नाही तसं नाही, फक्त त्याचं योग्य निदान झालं पाहिजे की चष्मा हा कोणत्या कारणामुळे लागला. कारण लहान मुलांमध्ये लेझी आईज किंवा ॲम्ब्लायोपिया म्हणून पण एक प्रकार असतो, त्याच्यामुळे जर चष्मा लागलेला असेल तर मग त्याच्यासाठी वेगळे उपाय आहेत, त्याचा चष्मा जाऊ शकतो.
आणि 40 नंतर ह्या ऑपरेशनचा काही तसा उपयोग होणार नाही असं?
हा, 40 नंतर वयोमानानुसार चष्मा लागणारा जो चष्मा आहे तो बहुतेक लोकांना लागू शकतो.
तो काढता येत नाही म्हणजे
तो काढता येत नाही. मग त्याला वेगळे उपाय आहेत. मग ते लेन्स घालायची, काढायची, नवीन लेन्स घालायची वगैरे. मग ते कॅटरॅक्ट सर्जरीच्या वेळेला तुम्हाला मोतीबिंदू सर्जरी जेव्हा करायची असेल तेव्हा करता येतं, किंवा क्लिअर लेन्स एक्स्ट्रॅक्शन असतं, त्यांनी डोळ्यातलं नैसर्गिक भिंग काढायचं आणि मोतीबिंदू सारखी शस्त्रक्रिया करायची मोतीबिंदू नसताना, त्यांनी पण तुमचा चष्मा जाऊ शकतो.
ओके, पण म्हणजे तिथे आर्टिफिशियल लेन्स आतमध्ये जाणार आहे.
हो, तुम्हाला एड द्यावी लागते, म्हणजे मदत करणारी लेन्स घालावी.
हा हा हा
लॅसिक मध्ये असं काही नाही, लॅसिक मध्ये फक्त रिशेपिंग आहे.
नाही, फक्त कॉर्निया रिशेपिंग केलं की लॅसिकचा आपला विषय तो प्रोसिजर संपली आपली.
रिशेपिंग आहे. विषय संपतो. पण ते सोडून बाकीच्यांना जर 40-42 वर्षानंतर चष्मा घालवायचा असेल तर त्याच्यासाठी उपाय आहेत आणि चष्मा जाऊ शकतो.
हा, म्हणजे तेवढा चष्मा न लावता तुमचं महत्वाचं काम असायला पाहिजे, तुम्ही सिनेमासृष्टीत किंवा असं काहीतरी.
हो, तुम्ही नोकरी करताय, तुम्ही व्यवसाय करताय, तुमचं बाहेर खूप फिरणं आहे, तुम्ही काम करणारे आहेत, व्यवसायामध्ये व्यस्त आहात, अशा लोकांनी हे 40 वर्ष झाल्यानंतर सुद्धा ऑपरेशन करू शकतात तुम्ही.
ओके.
तुमचा चष्मा घालवू शकतो.
पण अल्टिमेटली आतमध्ये एक लेन्स आहे, म्हणजे आतमध्ये चष्मा असतो.
हो, आपल्या डोळ्यामध्ये नैसर्गिक भिंग आहे.
म्हणजे इनव्हिजिबल चष्मा एक निर्माण करायचा आणि तो डोळ्यासारखाच काम करेल.
हा, म्हणजे जे नैसर्गिक भिंग आहे ते वयोमानानुसार तुम्हाला नंबर लागला असेल तर ते काढायचं, त्याला आम्ही क्लिअर लेन्स एक्स्ट्रॅक्शन म्हणतो. त्या ठिकाणी नवीन कृत्रिम भिंग घालायचं.
ओके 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 पण म्हणजे एकंदरीत लहान मुलांचा जो चष्म्याचा नंबर आहे तो त्यांची तपासणी केल्यानंतरच ठरवता येईल इंडिव्हिज्युअल केस प्रमाणे की तो जाणार आहे, लेझी आयज आहेत किंवा काय आहे ते. मोठ्या माणसांचा चष्मा सुद्धा घालवता येतो. अगदी कुठल्याही वयाचा असला तरी सुद्धा तुम्ही क्लिअर लेन्स ऑपरेशन करून त्याच्यामध्ये तुम्ही डेव्हलप करू शकता. आणि अशा प्रकारची चष्मा घालवण्याचे जे उपाय आहेत त्यापेक्षा सर्वसामान्य माणसाला चष्मा वापरणंच हितकारक आहे असं आता मला वाटायला लागलेलं आहे बऱ्यापैकी.
बरोबर. आता बऱ्याच लोकांना चष्म्याची सवय असते, त्याच्यात ते कम्फर्टेबल असतात. त्यामुळे त्यांनी असले ऑपरेशन करू नये. जर तुम्हाला सवय झाली असेल तर मग काय करण्याची
हा, आता 20 वर्ष ते 40 वर्ष एवढा स्पॅन मिळत असेल तर त्यांनी नक्कीच लेसिकची प्रोसिजर करून घ्यावी.
हो हो आणि ती सर्रास केली जाते, खूप तरुण लोक ते करतात. ती ऍडवायझेबल आहे, म्हणजे तरुण लोकांनी तर ते करून घ्यायला काहीच अडचण कारण एक 10-20 वर्षामध्ये तुम्हाला चष्मा तुम्ही एक कमीत कमी 10-12 वेळेला चष्मा तुमचा तुटतो फुटतो, नवीन खर्च येतो, नवीन घ्यावा लागतो, पुन्हा तो बरोबर ठेवायचा इनकन्व्हिनियन्स असतो, त्याच्यामध्ये तुमचे 30-35 हजार रुपये खर्च होतातच.
आणि त्याचं साधारण
मग याच्यामध्ये तुम्हाला चष्म्यापासून मुक्ती मिळते. त्यामुळे येऊन जाऊन हिशोब, एक तर तुम्ही वन टाइम खर्च करा किंवा दरवर्षी खर्च करू.
पण म्हणजे लेसिक प्रोसिजर केली की त्याचं साधारणपणे लाईफ 15-20 वर्ष तरी राहतं?
नाही, लाईफ नव्हे, त्याचं कसं असतं, एजिंग फॅक्टर महत्वाचा असतो. जसं शरीर आपलं म्हातारं होतं ना, तसं डोळ्यामधले स्नायू, डोळ्याच पण वय होतं, म्हणूनच आपल्याला वयाचा चष्मा लागतो ना. आणि त्याच्यामध्ये तुम्ही काही लॅसिक मध्ये घातलेलं नसतं, फक्त थोडंसं लेझरने करेक्शन केलेलं असतं. तर त्यामुळे डोळ्याचं एजिंग चालूच असतं. तर त्यामुळे एजिंग रिलेटेड ज्या ॲबनॉर्मॅलिटी आहेत त्या होणारच.
तर मंडळी, हे आहे चष्मा पुराण आणि आजच्या पुरतं आपण इथे थांबूया. आपण आणखीन अनेक बरेच विषय डॉक्टरांकडून समजून घेणार आहोत आणि टप्प्याटप्प्याने, कारण डॉक्टरांचा वेळ महत्वाचा असतो. मध्येच कधीतरी आम्ही येणार, 10 मिनिटं विचारणार आणि जाणार. धन्यवाद.
धन्यवाद.